चला, आम्ही आता गावाला पारंपरिक पद्धतीने चुलीवर मटण शिजवतोय. ती चव खूप लज्जतदार असून ती पद्धत आम्हाला खूप आवडते, म्हणून आम्ही गावाला गेलो की चुलीवरील मटणाचा आस्वाद घेतो.
आणि मी बऱ्याच वर्षांनी स्कूटीवर
स्कूटी स्कूटी.
हां हां स्कूटी आहे. आम्ही बऱ्याच वर्षाने स्कूटीवर बसले, त्यामुळे थोडी घाबरत होती, पण आता मी स्थानापन्न झालेली आहे. आता आमची पहिली गाडी निघते, आता दुसरी गाडी पण निघेल.
घट्ट पकडा.
हो हो
रेडी.
बाय. पकड.
murud janjira एक नयनरम्य गाव आहे. येथील हिरवीगार वनराई, अथांग निळसर अरबी समुद्र, रुपेरी चंदेरी वाळू, नारळी पोकळीच्या बागांना लागूनच असलेला मुरुडचा किनारा खूपच लक्षवेधी आहे. समुद्र स्नानासाठी इतका उत्तम व सुरक्षित किनारा शोधून सापडणार नाही, म्हणून हा किनारा मुख्य आकर्षण आहे. येथील सूर्यास्त पाहण्यासाठी पर्यटक नेहमीच मोठ्या संख्येने येत असतात.
सुचिको चॅनलमध्ये आपले पुन्हा एक वार स्वागत. आमच्या देवीचं नवचंडी होम संडेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या खास मुंबईवरून काल आलेलो आहोत. कालचा दिवस तर खूप हेक्टिक झालेला आहे आणि आज पण आमचं आमचं फॅमिली गेट झालं झालं आणि सकाळी तर सगळं वेळ जेवणातच आमच्या गेला. आता आम्ही थोड्या वेळासाठी सनसेट पाहायला बीचवर आलेलो आहोत. गरमा खूप असल्यामुळे दिवसभर उकाड्याने आम्ही हैराण झालो होतो. आता जरा बीचवर आल्यामुळे खूप थंडावा आलेला आहे. या माझ्या नणंदबाई तेव्हा खूप जुना असा राजवाडा आहे. सैफ अली खानचं पहिलं लग्न अंबुजा सिंग बरोबर जे झालेलं आहे ते ह्याच राजवाड्यात झाले आणि तो नवाबांचाच राजवाडा आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ती.
हा पहा, समुद्रामधील श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला पद्मदुर्ग किल्ला. सिद्दीच्या अत्याचाराला पायबंद घालण्यासाठी शिवाजी महाराजांनी मुरुडच्या समुद्रातल्या कासवाच्या आकाराच्या बेटावर किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पद्मदुर्ग उर्फ कासा हा जलदुर्ग बांधला. त्याबद्दल महाराजांनी उद्गार काढले. पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या जंजिराच्या उरावरी दुसरी राजापुरी उभी केली आहे. या किल्ल्यामुळे जंजिराच्या सिद्दीला चांगलाच पायबंद बसला होता.
आणि हे दोन शंख आहेत.
काय ते काय ते सगळं मिळालं का?
मिळालं शिवळ्या शिवळ्या मिळाल्या माहिती आहे तुला? त्याच्यात भाऊ असतो. हा आहे माझा नातू
हा हा, ह्याला ह्याला घे.
आणि हा आहे ना, हा भाचा आहे माझा.
नाही, मी फोनवर
हा, आणि तो ना त्याचा मुलगा म्हणजे माझा नातू. मी आजी झाली बरं का.
नको.
घरी जाईपर्यंत काय काय आणलं नको.
बाकी वास येतोय.
पडेल.
एक पकडा ना.
खरंच वास येतो.
तू काय आणलंस?
अभय काय घेऊन आलाय बघ तो.
कुठे पकडू आता?
काय ते
शंख.
एवढे मोठे असतात?
हो, ते काय असतं.
मी पहिल्यांदाच बघितलं. हा, हे बघ, त्याच्याकडे एक पिशवी तरी द्यायचीस ना.
काय काय घेतलं रे देवा. व्हिडिओ काढायला आवड.
खिशा आहे का तुझ्याकडे? खिशा आहे?
मग आता नेणार कसं?
पकडो.
तिला दे, तिला दे.
हा घ्या. आणि तू गाडी काय
आजीला दे, आजी.
आजीला दे, ठीक आहे.
आजी, आजी.
नाही, काका ना, काका माझ्याकडे हात खराब झाले, खराब झाले.
आजी.
काका काका
दे रे, दे दे, देईल आजी. आजीला दे दे.
आजी, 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 आजी.
आजीला सांग. अगं, आजीला सांग रे. आजी, मी हे पकड.
काकाचं पण हे बघ, काकाचं खिसा आहे ना, काकाचा खिसा आहे.
दे आजीला.
हे बघ बघ खिसा आहे. हा बघ, काकाचा खिसा आहे पाठीमागे.
किनाऱ्यावरील सुरूची बने, नारळी पोफळीच्या मोठ्या मोठ्या वाड्या, सोनेरी वाळू, चिंबोऱ्यांनी रेखाटलेल्या रांगोळ्या, लाटांबरोबर वाहून येणारे शंख शिंपले यासाठी पर्यटकांनी नेहमी हा किनारा गजबजलेला असतो. ह्या काही लोकप्रिय ठिकाणांना नक्कीच भेट देऊन तुमच्या सहलीचा आनंद द्विगुणित करा.
आपण चांगला प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा. बाकी काय सांगू, बाकी आपले तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.